माझ्याबरोबर स्थानिक शक्ती आहे, माझ्याबरोबर स्थानिक शक्ती बरोबर असते. मी नेहमी सांगत असतो, जनता जनार्दन आहे आणि ही लोकशाही आहे भारत देशामध्ये. आणि जोपर्यंत लोकशाहीमध्ये जनता बरोबर असते तोपर्यंत किती जरी आपण दबाव तंत्राचा वापर केला, आर्थिक बळाचा वापर केला, आपण किती जरी राजकीय वापर त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न जरी केला तर जनतेसमोर सगळं शून्य आहे. जनता ही चांगल्या चांगल्या त्यांनी त्यांची जागा ही लोकसभेच्या लोकसभेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की लोकांच्यातून जनता ही जागा त्या ठिकाणी दाखवत असते. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की आजच या ठिकाणी या तिन्ही उमेदवारांचा या ठिकाणी भरघोस मताने विजय झाला असं समजून आपण या ठिकाणी. अरे मनोज खंडागळे कुठे जरा वरती येवा, तुझा प्रवेश मी या ठिकाणी आवर्जून त्यासाठी घेतलाय तर तुझं बळ माझ्या संघटनेला या ठिकाणी मिळालं पाहिजे. म्हणून हा माझा युवा सहकारी आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या संपूर्ण परिसरामध्ये तोही करत आहे. आणि आज या ठिकाणी सांगतो की प्रभाग क्रमांक दहा मधून एक ते पंधरा प्रभागामधून कुलदीपजी शेंडे ज्या पद्धतीने प्रचारामध्ये आघाडी आपण प्रत्येक प्रभागामध्ये या ठिकाणी घेतलेली आहे, तशी प्रभाग क्रमांक दहा मध्ये एक ते पंधरा प्रभागामध्ये सर्वात जास्त लीड कुलदीप शेंडे या प्रभाग क्रमांक दहा मधून या ठिकाणी मिळाला. आणि सारेजण एकत्रपणे या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला कल्पना आहे का विरोधी असताना परिवर्तन आघाडी काय केलेली आहे आणि काय काय करून सुनील पाटील चार चार पट्टे गळ्यात घालून फिरत आहे. आणि या ठिकाणी याच यशवंतनगरच्या वॉर्डमधून याच जनतेने त्याला तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून दिलं, नगराध्यक्ष म्हणून केलं, परंतु इथली परिस्थिती मात्र कधीही सुनील पाटलांना बदलते आली नाही. फक्त लोकांबरोबर यायचं, भुलभुलैया करायचं, भूलतापा मारायचं, हेच त्यांना फोटो काढायचे, हेच त्यांचं आतापर्यंत काम आहे. कोणताही विकास त्यांना आतापर्यंत साध्य करता आला नाही. ते आलवावरचं पाणी आहे सुनील पाटील म्हणजे. आलवावरचं पाणी माहितीये का? ते थांबतं काय ठिकाणी स्पीडाचं? काल त्यांचा प्रदेशाध्यक्ष बोलला, हात जोडून बोलला, आता बाबा कुठं सुनील पाटील जाऊ नकोस, तो रात्रीचा कुठं गायब होईल ते सांगू शकेल ना दोन तारखेपर्यंत. असा हा सुनील पाटील या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून एक सुशिक्षित चेहरा, एक खऱ्या अर्थाने राजकीय वारसा असणारा चेहरा आम्ही खोपोलीच्या जनतेसमोर कुलदीपक शेंडेंच्या रूपाने आम्ही या ठिकाणी आहे की माझा आवाज कोणी रोखू शकत नाही.
हॅलो हॅलो हॅलो, माईक पण घाबरला आमदारांच्या आवाजामुळे.
माझा आवाज कोणी दाबू शकत नाही.
आमदार महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, महेंद्र शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सुतारवाडी पण नाही दाबू शकत.
आपली निशाणी धनुष्यबाण.
कालच या ठिकाणी राष्ट्रवादीची सभा झालेली आहे, माझ्या विरुद्ध बोलले आहे. मी प्रभाग क्रमांक दहा आणि खोपोलीकरातील सगळ्या नागरिकांना या ठिकाणी आवर्जून सांगतोय की सुनील तटकरेंना उद्या मी उत्तर देणार आहे, तुम्ही ऐकायला नक्की आवर्जून या.
शंभर टक्के.
मी पण बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आमचा नाद कोणी करायचा नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. शिवसैनिक एकदा भगवं डोक्याला बांधलं की समजून जायचं कार्यक्रम करेक्ट झाला. त्यामुळे खोपोली नगरपालिकेवर आजच या ठिकाणी आपल्याला सांगतो की कुलदीपक शेंडेंच्या रूपाने महायुतीचा भगवा फडकला म्हणून समजून जा.
कुलदीप भाई तुम आगे बढ़ो, कुलदीप भाई तुम आगे बढ़ो.
म्हणून मी मगाशी सांगितलं की सुनील पाटील हे आलोवाचं पाणी, हे कुठे एकत्र पण थांबू शकत नाही, कोणत्याही एका पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करू शकत नाही, कोणाशी प्रामाणिक राहू शकत नाही. जाईल तिकडे सेटलमेंट, माझ्याशी सेटलमेंट करून गेला आणि कमी पडले म्हणून परत जाऊन घारेंकडे गेला. आता घारेंकडे कमी पडले का अजून मग अजून कुठला असेल त्या ठिकाणी जाईल. सावंत सावंतकडे पण झालं. आता हे झाले का दोन तारखेनंतर कुठे जायचं ते बघू आपण. परंतु या ठिकाणी मी सगळ्यांना आवर्जून सांगतो की सुनील पाटलांनी स्वतःच्या वॉर्डचा विकास केला आहे. त्या वॉर्डमध्ये तो जनतेला न्याय देऊ शकत नाही. हा गमतीचा भाग सोडून द्या, मी मगाशी जे काय बोललो होतो. परंतु ही सर्वसामान्य जनता आहे, गोरगरीब जनता या यशवंतनगर परिसरामध्ये राहते आणि या परिसराचा विकास व्हावा हा ध्यास माझ्या प्रमोदनी घेतला, हा ध्यास माझ्या हरीश काळेंनी घेतला, हा ध्यास पवार सरकारांनी घेतला. आणि ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी आवर्जूनपणे सांगतोय, या दोन्ही भगिनी अतिशय सुशिक्षित असणारे चेहरे आहेत. एक ऍडव्होकेट आहे, एक ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेली प्रमोदची मिसेस आहे आणि यांचा हरीश काळे तर अतिशय प्रशासकीय नॉलेज असणारा हा पर्सन या निवडणुकीला सामोरं जात असताना या यशवंतनगर परिसराचा विकास व्हावा या दृष्टीने दिले ही तिन्ही जे मी अभ्यासू चेहरे या यशवंतनगर परिसराला नगरसेवक म्हणून आपल्यासमोर उमेदवारी म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. आपली सर्वांची सामूहिक या ठिकाणी जबाबदारी आहे की आपण या आपल्या यशवंतनगरच्या विकासाला चालना देण्यासाठी, यशवंतनगरच्या विकासाला गती देण्यासाठी आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि आपल्या विकासाला गती देण्यासाठी आपण या तिन्ही उमेदवार आणि कुलदीपक शेंडे यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करा यासाठी सांगायला मी या ठिकाणी. आणि म्हणून आपण काहीतरी मी परवा परत ऐकलो, सुनील पाटील, डॉक्टर सुनील पाटील. अरे बापरे, हा कुठला डॉक्टर झाला? त्याची पदवी एकदा चेक करून बघा. काही आपलं करायचं, कुठेही आपलं मॅनेज करायचं आणि आपलं एखादी पदवी घ्यायची आणि मग डॉक्टर सुनील पाटील. अरे काय बाबा, डॉक्टर व्हायला काय करावं लागतं सांगा. काही हा किती खर्च घातला पॅरेंट्स आपल्या मुलांना डॉक्टर करण्यासाठी, आणि ह्याला डॉक्टरची आता तीन तारखेला आपण गरज तर परत तो कोणत्याही पक्षात जायची हिंमत करणार नाही.
त्याला डॉक्टरची गरज आहे.
असा बेईमानी करणाऱ्यांना माफ करत नसते शिवसेना. आणि बाळासाहेबांचे विचार आहेत आमचं, त्यामुळे आम्ही ते विचार पुढे घेऊन चाललेले आहेत, हिंदुत्वाचे विचार आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, आपण सगळ्या परिसरामध्ये राहणारे मुस्लिम समाज असेल, माझा दलित समाज असेल, या सगळ्या अठरा प्रकार समाजात या ठिकाणी एकत्रपणे राहतो, एका गुण्या गोविंदाने राहतो. मला खोपोलीचा फार अभिमान आहे. तो यासाठी आहे की अठरा प्रकार समाजाचे जातीचे लोक एकत्रपणे या ठिकाणी राहतात. वेगवेगळ्या संस्कृती आहेत, वेगवेगळी विचारधारा आहे, परंतु विचार मात्र एका खोपोलीचा एकत्रपणे एक विचार या ठिकाणी. सगळ्या समाजांचा विचार एक आहे आणि खोपोलीचा विकास हा ध्यास घेऊन आपण एकत्रपणे या ठिकाणी काम करतो. आणि म्हणून यशवंतनगर परिसराचा विकास करणं ही आमची सामूहिक सगळ्यांची जबाबदारी असते. या ठिकाणी असणारी घरं असतील, ही शासनाच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये कायमस्वरूपी कशा पद्धतीने करता येतील यासाठी प्रमोद महाडिक आणि आम्ही सातत्याने एकत्रपणे हरीश काळे असतील आणि कुलदीपक शेंडे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या साऱ्या परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना कायमस्वरूपी घरी घरं कशा पद्धतीने मिळतील हा प्रयत्न आपण राज्य सरकारच्या माध्यमातून सरकारमध्ये आमदार म्हणून या ठिकाणी सगळ्यांची घरं या ठिकाणी कायमस्वरूपी केली जाते. यासाठी आपण या विकासाला गती देणार, रस्ते असतील, स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, ज्या काही सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या सुविधा आपल्याला देता येतील तो प्रयत्न आपण यशवंतनगरसाठी वासियांसाठी करणार आहोत. आणि म्हणून माझ्या यशवंतनगर वासियांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण सगळ्यांनी एकत्रपणे या ठिकाणी येऊन दोन तारखेला मतदान होणार आहे. धनुष्यबाण निशाणी आहे. आपल्याला या प्रत्येक प्रभागातील असणाऱ्या यशवंतनगर परिसरातील प्रत्येक मतदाराला चार मतं द्यायचे आहेत. एक मत कुलदीप शेंडेला आणि तीन मतं आपल्या या पॅनलला या ठिकाणी द्यायचे. आपण या पॅनलला प्रचंड बहुमताने धनुष्यबाण या निशाणीसमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण विजयी कराल अशी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडनं, यशवंतनगर वासियांकडे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपण पाहताय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संस्कार केंद्र या ठिकाणी उभारलं गेलंय. या संस्कार केंद्र उभारताना प्रमोद महाडिक आणि या संपूर्ण सहकाऱ्यांनी माझा सुद्धा निधी त्या ठिकाणी लागलेला आहे. पण प्रमोद महाडिक महाडिकचा असणारं व्हिजन आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला यशवंतनगरमध्ये सुद्धा
हा दहा लाखाचा निधी आपण नवीन देऊन त्याचा आता ओपनिंग करणार आहोत, ते बांधलंय.
हे तर तू करतच आलेलं आहे. परंतु जे व्हिजन मी या ठिकाणी सांगतोय की यशवंतनगर वासियांना हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी जे संविधानाचं आपण असलेलं हे संस्कार केंद्र या ठिकाणी उभं राहिलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानाला आज देश चालत आहे आणि ते संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या संस्कार केंद्रातून आपण या ठिकाणी दर्शन घेऊन या ठिकाणी एकत्रपणे आपण काम करत आहोत. आणि म्हणून मला त्या तिन्ही उमेदवारांचा फार अभिमान आहे आणि म्हणून यशवंतनगर वासियांनी आपण प्रचंड बहुमताने यांना सगळ्यांना या ठिकाणी विजयी करावं असं मी सगळ्यांना जाहीर आवाहन या ठिकाणी करतो. पुढील काळामध्ये जी जी विकास कामे या परिसरामध्ये प्रलंबित असतील ही सारी विकास कामे या ठिकाणी केली जातील असं अभिवचन तुम्हाला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपण जसं आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संस्कार केंद्र या ठिकाणी उभारलेलं आहे, तसं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी राहतात. या मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा या ठिकाणी मुस्लिम बांधवांसाठी सभागृह सुद्धा आपण या ठिकाणी उभारून देऊ असं या ठिकाणी सांगतो. एक चांगलं सभागृह आपल्या मुस्लिम बांधवांचे जे जे कार्यक्रम असतील, जसं मी कोपरी शहरामध्ये या ठिकाणी सांगितलं तर शील पाट्यावर आपण त्या ठिकाणी आपण ईदगाह उभारतोय. या ईदगासाठी आपण पाच कोटी रुपये निधी मंजूर करून आणलेला आहे आणि हा ईदगाह यासाठीच उभारतोय की मोठ्या प्रमाणात आपण कोपरी शहरामध्ये मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्रपणे राहतोय आणि या मुस्लिम बांधवांची मस्जिदमध्ये असणारी जागा ईद ईदच्या दिवशी आपण पाहताय की ज्या ज्या दिवशी ज्या ज्या ज्यावेळी त्या ईदचा कार्यक्रम या ठिकाणी ईद हा सण मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण आहे आणि ईदच्या दिवशी त्या ठिकाणी नमाज पढायला सुद्धा जागा त्या ठिकाणी राहत नसते. आणि हे सार लक्षात घेता आपण ईदगाह हा मुस्लिम बांधवांसाठी या कोपरी शहरामध्ये या ठिकाणी उभारला जाईल.